हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Nutan's recipes तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आज पितृपक्षच्या शेवटचा दिवस आहे, म्हणजे सर्वपित्री अमावस्या आहे. तर त्याच्यासाठी ना मी एक छोटीशी रेसिपी दाखवते आहे नैवेद्याची खीर आणि पुरी, म्हणजे शेवयाची खीर करायची आणि आपण पुरी पुऱ्या करूया. ही आपण पुऱ्यांचं पीठ मळून घेऊया. मी आज तुम्हाला शेवयाची खीर दाखवणार, पण तुम्ही तुम्हाला जर तांदळाची खीर करायची असेल तर मी तांदळाची खीरीची रेसिपी पण शेअर केलेली आहे. तुम्ही चॅनलवर जाऊन तुम्ही असं ते बघू शकता. तर पुऱ्यासाठी ना मी हा एक छोटासा बाउल गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण दोन चमचे मी रवा घेतलेला आहे, बारीक बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही जाड, तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो पण तुम्ही घेऊ शकता. आणि पुऱ्यांचा कलर छान राहण्यासाठी आपण थोडीशी साखर ॲड करायची आहे. फक्त मी अर्धा चमचा साखर ॲड केलेली आहे. साखरेने पुऱ्या गोड होत नाही, पण कलर्स खूप सुंदर येतो. मीठ आपण ॲड करायचं आहे आणि आपण दोन चमचे तेल ॲड करूया. छान असं आधी मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जे तेल ॲड केलं ना, सर्व पिठांना असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, असं बाइंड व्हायला पाहिजे. हे बघा, असं मिळून येते पीठ. म्हणजे आपण ते दोन चमचे तेल ॲड केलं ना, ते बरोबर आहे. जर तुमचं पीठ असं बाइंड होत नसेल ना, तर तुम्ही काय करा, आणखी एक चमचा तेल ॲड करून छान असं मस्त मळून घ्या व्यवस्थित. थोडं थोडं पाणी ॲड करायचं आणि घट्टसं पीठ मळायचं आहे. पुऱ्यांचं पीठ नेहमी ना घट्ट मळायचं, सॉफ्ट मळायचं नाही आहे, नाहीतर पुऱ्यांना मग तेल जास्त ॲब्झॉर्ब करतात. हे बघा, आता जास्त पाणी ॲड करायची गरज नाही आहे. सगळं असंच पीठ व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे बघा, एवढं घट्ट पीठ मळायचं आहे आपल्याला. आता हे पीठ झाकून दहा ते पंधरा मिनिटं आपण बाजूला ठेवून देऊया. आता पुऱ्याचं पीठ रेस्ट करायला ठेवलं आहे, तोपर्यंत आपण छान अशी शेवयाची खीर करून घेऊया. शेवया म्हणजे मी वर्मिसेलीच्या शेवया घेतलेल्या आहेत. हे बघा, या मी अशा डब्यात काढून ठेवल्या वर्मिसेलीच्या, त्या घेतलेल्या आहेत. त्याच्यासाठी ना मी हा अर्धा चमचा मी तूप घेतलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्ही त्याच्यात आपण आता ह्या वर्मिसेली शेवया ॲड करूया. तुम्ही साध्या शेवया पण घेऊ शकता, त्या गव्हाच्या शेवया, लांब शेवया येतात ना, त्या पण घेऊ शकता. मी हा कपभर शेवया घेतलेल्या आहेत, म्हणजे छोटासा बाउल आहे ना, तेवढ्या शेवया घेतल्या. तुम्ही जेवढ्या खात असाल, जर तुम्हाला जास्त शेवया करायच्या असेल तर तुम्ही जास्त घ्या घेऊ शकता. फॅमिली मेंबर जास्त असतील आणि तर जर तुम्ही सर्व पितृमध्ये जास्त लोकांना जेवायला बोलवत असाल तर त्याप्रमाणे तुम्ही शेवया कमी जास्त करू शकता. आणि जेवढ्या शेवया घेतल्या ना, त्यातनं मी तीन पट दूध घेणार आहे. जर तुम्ही एक बाउल शेवया घेतल्या तर तुम्ही तीन बाउल शेवया दूध घ्यायचं. आता हे बघा, छान अशा शेवया भाजल्या गेलेल्या आहेत. एकदम स्लो गॅस ठेवायचा. माझं स्टीलचं भांडं आहे ना, त्यामुळे जरा जास्त भाजलं गेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये दूध ॲड करायचं आहे.
काही जण काय करतात, शेवया भाजल्यावर त्याच्यामध्ये पाणी ॲड करतात आणि पाणी ॲड करून शेवया चांगल्या शिजवून घेतात, त्यानंतर मग दूध ॲड करतात. तुम्हाला तसं करायचं असेल तर तुम्ही शे आधी शेवया भाजल्या ना तर त्यानंतर तुम्ही थोडंसं पाणी ॲड करा आणि त्यानंतर मग शेवया शिजल्या की मग दूध ॲड करा. पण ह्या पद्धतीने शेवया खूपच छान असं क्रीमी होतात आणि खायला खूप भारी लागतात. शेवयामध्ये नुसतं दूध ॲड केलं ना दुधाच्या शेवया तर खायला खूप छान लागतात. पण जर तुम्हाला पाण्याच्या करायच्या असतील तर तुम्ही काय करा, शेवया भाजून झाल्या की मग पाणी ॲड करा. पाण्यामध्ये शेवया शिजल्या की मग तुम्ही हे असं दूध ॲड करा. मंद गॅसवरती छान असं शेवया आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. किती घट्ट पाहिजे किती पातळ पाहिजे त्या आपण आपल्या पद्धतीने करू शकतो. आणि मी हे गुळाचं करणार आहे म्हणून मी शेवटी गूळ ॲड करणार. कधीही गरम दुधामध्ये गूळ ॲड करायचं नाही, नाहीतर दूध फाटू फाटू शकतं. तर काय करायचं, खीर शिजली गॅस बंद करायचा आणि थोडंसं थंड झालं ना हलकंसं की मग किसून गूळ ॲड करायचा. हे बघा, खिरीला छान अशी उकळी फुटलेली आहे आणि आपली शेवया पण छान अशा शिजलेल्या आहेत. हे बघा, आता मी गॅस बंद करते आहे. हलकासं थंड झालं ना की मग आपण ह्याच्यामध्ये गूळ आणि जायफळ पावडर ॲड करूया. तुम्हाला जर वेलची पावडर ॲड करायची असेल तर तुम्ही वेलची पावडर ॲड करू शकता, पण गुळाबरोबर जायफळचा टेस्ट खूप छान लागतो म्हणून मी ह्याच्यामध्ये जायफळ पावडर ॲड करणार आहे. पण आधी ही खीर थोडीशी थंड होऊ द्या. तर जोपर्यंत आपली खीर थंड होते आहे तोपर्यंत आपण पुऱ्या करून घेऊया. तर आता पुऱ्याचं हे पीठ आहे ना परत एकदा व्यवस्थित मळून घेऊया. आणि मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. हे बघा, सर्व मी गोळे करून घेतलेले आहे. तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा लहान साईजचे गोळे करायचे असतील तर लहान साईजचे पण करू शकता. आता आपण पुरी लाटायला घ्यायची आहे. ही बघा, एवढी जाडीची मी पुरी लाटलेली आहे. तुम्हाला जर एकदम गोल पाहिजे, परफेक्ट गोल हवी असेल तर झाकण ठेवून छान असं कापून घ्यायचं. एवढ्या जाडीची पुरी आपल्याला लाटायची आहे. जर बा एकदम पातळ लाटली ना तर पुऱ्या एकदम कडक होतात. हे बघा, मी इथे अजिबात तेल किंवा पीठ लावत नाही आहे तरी पुरी खाली चिटकत नाही आहे. जर तुम्ही ह्या पद्धतीने पुऱ्यांचं पीठ मळाल ना तर मग पुऱ्या खाली चिकटणार पण नाही.
नाही तर काय होतं, पुऱ्या खाली चिकटतात, मग आपण तेल नाही तर पीठ लावतो, तर मग तेलाने पुऱ्या आणखी तेलकट होतात आणि पीठ जर लावलं तर आपलं तेल पण खराब होतात आणि पुऱ्या पण वातड होतात नंतर. आता बाकीच्या पुऱ्या मी लाटून घेते आहे. हे बघा, सर्व पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता आपण तळायला जाऊया. आता पुरी तळताना तेल फास्ट ठेवायचं. ही जी खालची बाजू असते ना ती आधी तेलात सोडायची आणि पुरी तळताना जास्त पलटायची नाही, फक्त एकदाच पलटायची. खालून छान अशी तळली गेली की पलटायची, फक्त एकदाच पलटायची. जास्ती आपण हे पलटत राहिलं ना तर तेल जास्त पुऱ्या तेलकट होतात. बघा कशी छान टम्म फुगली आहे पुरी. आता आपण पलटी मारली. याच प्रकारे मी सगळ्या पुऱ्या पण तळून घेते आहे. तर हे बघा, मस्त पुऱ्या झालेल्या आहेत. आता मी साईडला ठेवते. आता आपली खीर आपण घेऊया. अजूनही साधारण आपली खीर गरम गरमच आहे, एकदम थंड नाही करायची आहे. गॅसवरून खाली घेतली. आता आपण याच्यामध्ये गूळ ॲड करूया. तुम्हाला किती गोड पाहिजे ना त्या प्रमाणे तुम्ही गूळ ॲड करा. हे बघा, छान असं मस्त गूळ आपलं मेल्ट झालेलं आहे. आता मी हे जायफळचा तुकडा घेतलेला आहे. आपण ह्याच्यामध्ये जायफळ ग्रेट करून ॲड करूया. तुम्हाला जर दोन्ही आवडत असेल तर जायफळ वेलची पावडर तर ते ते पण तुम्ही घेऊ शकता. गुळाची खीर आहे म्हणून मला जायफळ आवडतं, म्हणून मी जायफळ ॲड करते आहे. आणि मी ही चारोळी घेतली आहे, मी ती चारोळी ॲड करते आहे. तुम्ही काजू, बदाम कोणते पण ड्रायफ्रूट्स आवडत असेल तर ते तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. तर हे बघा फ्रेंड्स, छान मस्त गरमागरम गुळाची गुळ आणि शेवयाची खीर तयार झालेली आहे आणि हे मस्त गरमागरम पुऱ्या झालेल्या आहेत. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या रिलेटिव्समध्ये आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना ना बेल आयकॉन नक्की प्रेस करा, त्याच्याने मी जी पण काही रेसिपी छान छान अपलोड करेन ना त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि हे फ्री आहे. उद्यापासून नवरात्र सुरू होते आहे आणि नवरात्राच्या तुम्हाला खूप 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 हार्दिक शुभेच्छा.
तर आता आपण पुन्हा भेटूया अशाच छान छान रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.